उदयन गडाख यांची राजकीय एंट्री पंचायत समिती की झेडपीतून? नेवासा तालुक्यात चर्चेला उधाण. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचे पडघम आता वाजू लागले आहे. या निवडणुकीत आता नेवासा तालुक्यातून युवा नेतृत्वाला संधी दिली जाईल अशी चर्चा सध्या तालुक्यात सुरू आहे. आमदार शंकरराव गडाख यांचे चिरंजीव उदयन गडाख यांची आता राजकारणात एंट्री होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ते पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेची निवडणूक लढवून राजकारणात येतील अशी चर्चा सध्या सुरू आहे. विधानसभा निवडणुकीत माजी मंत्री शंकरराव गडाख यांचा पराभव झालेला आहे. तेव्हापासून कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. गडाख आमदार असताना तालुक्यात अनेक विकास कामे मोठ्या प्रमाणावर झाली, मात्र आता ही कामे थांबलेली आहेत. त्यामुळे आता पुन्हा तालुक्याची सूत्रे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून माजी आमदार शंकरराव गडाख यांच्या ताब्यात द्यावे अशी अपेक्षा कार्यकर्त्यांमधून व्यक्त केली जात आहे. मागील पंचायत समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत माजी सभापती सुनीता गडाख यांनी उमेदवारी करून दणदणीत विजय मिळवला होता. त्यानंतर त्यांनी पंचायत समितीच्या माध्यमातून तालुक्यात अनेक विकास कामे केली होती. मराठा आरक्षण प्रश्नावर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत सुनीता गडाख यांच्याऐवजी उदयन गडाख उतरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तसेच जिल्हा परिषद निवडणुकीत माजी सभापती सुनील गडाख हेही उतरणार आहे. त्यामुळे उदयन गडाख प्रथम पंचायत समिती निवडणुकीतून उतरून राजकारणात प्रवेश करणार असल्याची चर्चा सध्या नेवासा तालुक्यात सुरू आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.